अध्याय अकरावा भाग दोन. आता आज आपण अठ्ठावीस ओव्यांच्या पुढील भाग पुढील भाग पाहत आहोत. मागे आपण पाहिले, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, म्हणजे आकाशातून पावसाच्या रूपाने पडलेले पाणी जसे समुद्राला जाऊन मिळते, तसेच अर्जुन म्हणतो, सगळे वीर तुझ्या मुखाकडे धावत आहेत. पतंग जसा वेगाने पेटलेल्या ज्योतीकडे धावतो, तसेच सर्व प्राणी मोहवश होऊन तुझ्या मुखात शिरत आहेत. तुझे हे पेटलेले तेज सर्व विश्व व्यापून पुन्हा त्रास देत आहे. सर्वच तुझा आहार झाले आहे. हे उग्र रूप तू धारण करणारा कोण आहेस? हे सर्वश्रेष्ठ, तू सर्वांचा आधी, त्याला समजण्याची मी इच्छा करीत आहे. ही इतकी भयानक रूपमुखे तू का धारण केलीस? तू यमाशी स्पर्धा करीत आहेस, ती कशासाठी? तुझी इच्छा मला सांगून टाक. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी लोकांचा संहार करणारा व त्यासाठीच उत्पन्न झालेला काळ आहे. तुला सोडून बाकी सर्व योद्ध्यांना नष्ट करीन. तेव्हा हे अर्जुना, उठ, शत्रूंना जिंक व समुद्र सम समृद्ध राज्याचा उपभोग घे. मी हे सर्वजण पूर्वीच आधीच मारले आहेत. तू केवळ त्यांच्या मरणाचे निमित्त हो. अर्जुनाने हे ऐकले व त्याचे सुख व भय यांनी हृदय ग्रासले. अशा अवस्थेत तो श्रीकृष्णांना म्हणाला, तुझ्या महात्म्यामुळे जग आनंदित व प्रेममुग्ध होते, पण तुझ्या भीतीने हे राक्षस पळत सुटले आहेत व सिद्ध समुदाय तुला नमस्कार करीत आहेत. देव, सिद्ध, किन्नर किंवा हे चराचर विश्वलोक तुला पाहून आनंदाने नमस्कार करीत आहे. हे महात्म्या, तू अत्यंत श्रेष्ठ महद्ब्रह्माचा देखील आदिकर्ता आहेस. अशा तुला हे राक्षस का नमस्कार करीत नाहीत? तू अक्षर म्हणजे अविनाशी, सत असत आणि त्याच्याही पलीकडील आहेस. तू आदिदेव, तू महातत्वा महत्तत्वांचा शेवट, तू स्वयमेव अनादि पुरातन आहेस. तुझ्यामुळेच ह्या विश्वाचा विस्तार झालेला आहे. हे अनंतरूपा, तुझे किती वर्णन करावे? तू सर्वत्र सर्वच काही आहेस. अशी एकही जागा नाही की जेथे तू नाहीस. तू जसा आहेस तशा तुला नमस्कार असो. आणि अजून जे रंगरूप नसलेल्या असे नसलेले असे असेल त्यालाही माझा नमस्कार. तू सर्व काळी सर्व स्थळी हजर असतोच. देवा, सर्व काही तूच आहेस. तुझे हे महात्म्य न जाणल्याने मी चुकीने किंवा प्रेमाने तुला माझा मित्र समजून अवहेलनेने हे कृष्णा, यादवा, सख्या असे एकेरी बोललो, बहुमान दिला नाही. तू एकटा अथवा इतरांचा असताना तुझ्याबरोबर इतरांसह असताना, तुझ्याबरोबर खेळताना, झोपताना, बसताना, जेवताना तुझी टिंगल करून तुझा अपमान केला, त्याबद्दल क्षमा कर. सभेमध्ये एखाद्या नातलगाची करावी तशी तुझी थट्टा केली. तुझ्या घरी तू आमचा जो सत्कार करीत असे तो करवून घेत असू. तुझ्यावर आपलेपणाच्या हक्काने आम्ही रुसत असू. असे असे अहो असे आमचे अपराध सांगावे तरी किती, खूपच आहेत. पण आपण मायेने लोभाने पोटी घालावे. मी आपणास शरण आलो आहे, मला क्षमा करावी. माझे अपराध अप्रमेय म्हणजे अगणित आहेत. या चराचराचा तू पिता, पूजनीय व श्रेष्ठ असा श्रीगुरु आहेस. या त्रैलोक्यात तुझ्याशा तुझ्याशी ज्याची तुलना करावी असा कुणीच नाही, म्हणून तू सर्वश्रेष्ठ आहेस. तू अद्वितीय आहेस. मी तुझे महात्म्य वर्णन करण्यास असमर्थ आहे. माता पिता पुत्राचे पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मनी तयाचा खेद, हजारो अपराध पोटात घालतात. असा तू आमचा माता पिता हजार मुलाचे हजारो अपराध पोटात घालणारा असा तू आमचा माता पिता आहेस. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. म्हणून मी तुला जगाचा स्वामी व स्तुती करण्यास योग्य असणाऱ्यास साष्टांग नमस्कार करून अपराधाची क्षमा मागतो, कृपेची याचना करतो. तुझे हे विश्वरूप पाहून मी आनंदित झालो असलो तरी एकीकडे भयाने माझे मन कंपित झाले आहे. म्हणून देवा, तुझे पूर्वीचे शांत सौम्य रूप दाखवून मला प्रसाद दे. माझ्या मनात आता अशी अशी इच्छा झाली की तुझ्याशी बोलावे, तुला आलिंगन द्यावे, तर तुझ्या अनंत विश्वरूपात रूपातील कोणत्या मुखाशी बोलावे? तू अमर्याद असल्याने कुठल्या रूपाला आलिंगन द्यावे? म्हणून देवा, आता पुरे झाले. तुझी चतुर्भुज रूप हाच आमचा विसावा आहे. किरीट घातलेला, गदा धारण केलेला, चक्र हाती घेतलेला अशा तुला मी पूर्वीप्रमाणे पाहू इच्छितो. हे सहस्त्रबाहू, हे विश्वमूर्ती, तुझे हे ते चतुर्थ रूप चतुर्भुज रूप धारण कर. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुझ्यावर प्रसन्न झाल्यामुळेच मी माझ्या ऐश्वर सामर्थ्याने तुला हे तेजस्वी, विश्वात्मक, अनंत व आद्य असे रूप दाखविले. हे रूप तुझ्या आधी कुणीही पाहिले नाही. वेदपठण, यज्ञयागादी शास्त्रादिकांचे पठण, दान, विहित कर्मे किंवा घोर तपश्चर्या यांच्यामुळे सुद्धा हे माझे रूप असे रूप या मानवलोकात तुझ्याशिवाय दिस कोणाला दिसणे शक्यच नाही. हे परमभाग्य ब्रह्मदेवाच्या सुद्धा नशिबात नाही. माझे हे घोर रूप पाहून तू व्याकुळ होऊ नकोस. भीती सोड व प्रेमभराने माझे ते पूर्वीचे रूप पहा. संजय म्हणाला, असे बोलून वासुदेवाने आले आपले पूर्वीचे रूप धारण केले. भ्यालेल्या अर्जुनास धीर दिला. ते रूप पाहून अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, हे तुझे सौम्य मानवी रूप पाहिल्यावर आता माझे मन पुन्हा ठिकाणावर आले, शांत झाले, मी सावध झालो आहे. श्रीकृष्ण म्हणाले, महान प्रवास करूनही तू जे माझे विश्वरूप पाहिलेस, जे जे माझे रूप पाहिलेस त्याचे दर्शन घेण्यासाठी देव देखील उत्सुक असतात. हे जे रूप माझे पाहिलेस ते देव पट वेदपठणाने, तपाने, दानाने किंवा यज्ञानेही मी कुणाला दिसणे शक्य नाही. हे शत्रुनाशका पार्था, अशा प्रकारचा जो मी त्या मला अनन्य भक्तीमुळेच पाहणे आणि मत्स्य मत्स्वरूप होऊन माझ्यात विलीन होणे शक्य आहे. या अनन्य भक्तीनेच समीपता, स्वरूपता, सलोकता व सायुज्य मुक्ती मिळते. हे पांडवा, माझ्यासाठीच कर्मे करावा करावी. मीच एकमेव वस्तू आहे जी मिळविण्यासा मिळविण्याची आहे असे जाणणारा माझा भक्त, सर्वसंग परित्याग केलेला, कुणाही जीवाशी वैर नसलेला किंवा कुणाही जीवाचा न घडो दुस्वास असे म्हणणारा असा तो मला येऊन मिळतो. यावर संजय म्हणा म्हणतो, श्रीकृष्णाचे रसभरीत बोलणे ऐकल्यावर अर्जुनाला जणू आनंदाची संपत्तीच मिळाली. श्रीकृष्णाच्या सेवा क श्रीकृष्णाच्या सेवा करण्यात चतुर असा अर्जुन एकटाच आहे. विश्वरूप व चतुर्भुज मूर्ती दोन्हीचे निरीक्षण केल्यावर श्रीकृष्ण मूर्तीच अधिक योग्य असा त्याने विचार केला. पण देवाला काही ते पटले नाही, कारण व्यापक रूपापेक्षा एका मानवाचे रूप काही श्रेष्ठ नाही. हा विचार करून श्रीकृष्ण एक दोन उपपत्ती सांगतात. ते ऐकून सुभद्राकांत अर्जुनाने विचार केला की दोन्हीमध्ये अधिक श्रेष्ठ कोणती ते विचारूया. आता जो प्रश्न आता जो प्रश्न विचारील ती कथा पुढे ऐकूया असे ज्ञानदेव म्हणतात. ज्ञानदेव म्हणतात, मी सद्भावाची ओंजळ भरून मोकळी ओवीरूप पुष्पे विश्वरूपाच्या चरणयुगलावर अर्पण केले आहेत. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः, हरे नमः.